नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर मुलांच्या आता परीक्षा झालेल्या आहेत, काहींच्या चालू आहेत, लवकरच संपून जातील. तर अशा वेळेला घरात राहतात सतत मुलं आणि मग आम्ही काय खाऊ, काहीतरी खायला दे म्हणून सतत मागत राहतात. तर त्यासाठीच मी एक पदार्थ तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे, मुलांसाठी स्नॅक्स. तर कसं बनवायचं संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला आता इथे दाखवते. मैद्यापासून बनवलेले आहे. मी 1 किलो मैदा इथे वापरलेला आहे. तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. याच्यामध्ये आपण घेतलेले आहे 1-2 चमचे हळद, त्याच्यानंतर 5-6 चमचे छोटे तिखट, 2-3 चमचे आपण छोटे धनापूड घेतलेले आहे आणि ही घेतलेली आहे आपण कसुरी मेथी.
कसुरी मेथी तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्या किंवा अशा प्रकारे हातावर एकदम बारीक चुरून घेतली तरी सुद्धा चालणार आहे.
कसुरी मेथीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, कारण त्याच्याने हा स्नॅक्स जो आहे तो खूप छान लागतो खायला. आणि तीळ घेतलेले आहेत, भरपूर घालायचे आहेत. मी इथे जवळपास 3 ते 3.5 चमचे तीळ घातलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. अगदी मोजक्या साहित्यात आपण आजचा हा स्नॅक्स बनवणार आहोत. छानपैकी सर्व एकजीव करायचे, सुकच मिक्स करायचे आणि मग त्याच्यानंतर थंड पाण्याने आपण सर्व जे मैदा आहे तो मळून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मळत राहा आणि मग एकजीव झाल्यानंतर मग थोडंसं त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळताना सध्या आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे. आपण अगदी सगळ्यात शेवटी मैद्यामध्ये तेल आपण घेणार आहोत. तर मी तुम्हाला आत्ताच दाखवलं, मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे 1 किलो मैद्यासाठी आणि तेल आता वरून मी लावून घेतलेलं आहे, कारण माझा मैदा जो आहे तो छानपैकी मळून झालेला आहे. तेल लावायचं, पुन्हा एकदा थोडंसं त्याला मळून घ्यायचं आहे. आपण लगेचच त्याच्यापासून स्नॅक्स जो आहे तो बनवून घेणार आहोत. तर एक छोटासा गोळा घ्यायचा हातामध्ये आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे हा गोळा जो आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. गोळा लाटत असताना तुम्हाला जर वाटलं की लाटायला जमत नाही आहे असंच, तर थोडंसं आपण त्याच्यावर मैदा लावून घेऊ शकतो. हवं असेल तर तुम्ही तांदळाची पिठीही वापरा आणि त्याला लावून पुन्हा आपण व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर आपल्याला ही पोळी ठेवायची आहे आणि त्याला मग तुम्ही हवा तो आकार देऊ शकता. मी इथे तुम्हाला 2 आकार दाखवणार आहे. पहिले मी ते दोन्ही आकार तुम्हाला दाखवून घेते आणि नंतर मग आपण ते तळून घेणार आहोत. तर एक छोटासा ग्लास घ्या किंवा झाकण घ्या कसलंही आणि त्याच्याने तुम्ही छानशा पुऱ्या पाडू शकता. नाहीतर मग हा कटर आहे माझ्याकडे, पिझ्झा कटर, त्याच्याने आपण त्यांना शंकरपाळीसारखा आकार देऊ शकतो. फक्त ह्या थोड्याशा आपल्याला लांब लांब ठेवायच्या आहेत, म्हणजे छोटे छोटे आकार देऊ नका.
ते लांब असतील तर ते दिसायलाही छान दिसतं. झालं अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही त्याचे काप करून घ्या. पहा मी एक दाखवते तुम्हाला अशा प्रकारे. आणि नंतर मग आता छानपैकी तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग तेल गरम झालं की मंद गॅसवर आपल्याला सर्व पुऱ्या किंवा आपण बनवलेल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायचे छानपैकी. थोडासा तळण्यासाठी वेळ लागतो. तुम्हाला जितकं कडकपणा त्यात हवा असेल तितकं जास्त वेळ तुम्ही ती पुरी तळून घ्या. बघा किती छान त्याला कलर आलेला आहे. अशा प्रकारचा कलर आला की समजायचं आपली पुरी जी आहे ती तयार झालेली आहे आणि छान खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. तुम्हाला आणखीन एक छोटीशी टीप देते मी. तुमची पोळी लाटून झाल्यानंतर तुम्ही हवं तर त्याच्यावर थोडंसं जो आपला काटा चमचा असतो त्याच्या साहाय्याने थोडे थोडे त्याला छिद्र पाडू शकता, म्हणजे नुसतं टेकवायचं आहे. जर तुम्हाला आणखीन जास्त कडक पुरी हवी असेल तर, नाहीतर असंही बनवलं तरीही चालणार आहे. छान स्नॅक्स तयार होतो, अगदी कुरकुरीत, मुलांना फार आवडेल कारण माझ्या मुलांना फार आवडलेला आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून ठेवल्या होत्या आणि त्याच्यानंतर शंकरपाळ्यांचा आकारसुद्धा लाटून ठेवलेला होता आणि नंतर मी एकत्रितपणे सर्व छानपैकी फ्राय करून घेतलेल्या आहेत. झाला आपला स्नॅक्स तयार अगदी झटपट.
छानपैकी आपला कुरकुरीत स्नॅक्स जो आहे तो मुलांसाठी रेडी झालेला आहे. म्हणजे तुम्हीही बनवून बघा आणि छानपैकी त्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. बरेच दिवस तो तसाच कुरकुरीत राहतो, कुठेही तो खराब वगैरे होत नाही किंवा नरमसुद्धा पडत नाही.
किंवा तुम्ही काचेच्या बरणीतसुद्धा भरून ठेवू शकता. हे बघा मी असं भरून ठेवलेलं आहे. जे शंकरपाळीच्या आकाराचे वेगळे ठेवले आणि पुऱ्या ज्या आहेत त्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.